रामकृष्ण हरी. उद्योग व्यापार यामध्ये यशस्वी होण्यासाठी भाग दोन. रतन टाटा यांच्या बाबतीत मी काही बोलणं म्हणजे काजव्यानं सूर्याचं वर्णन केल्यासारखं आहे. काही घटना त्याचं व्यक्तिमत्व किती महान आहे हे दर्शवतात. त्यांना ऑटोमोबाईलबद्दल प्रचंड आवड आहे आणि त्यामुळेच त्यांनी टाटा मोटर्सची सुरू केली. नॅनो, इंडिका, इंडिगोचे उत्पादन केले, पण म्हणावे असे यश मिळाले नाही. फोर्डसारख्या कंपनी मालकाकडून अपमान सहन करावा लागला. पैसा आहे, लागणारे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मनुष्यबळ आहे म्हणून कंपनी चालू केली आणि यश मिळाले असे नाही. ऑटोमोबाईल व्यवसायात यश पाहायला जगवार लँड रोवर टेकओव्हरपर्यंत वाट पाहावी लागली, कारण त्या त्या क्षेत्रातील तज्ज्ञ लोक आपल्याकडे असले तरच प्रोडक्ट चांगले बनवू शकतो. जगवार लँड रोवर घेताना देखील कंपनीतून मित्रपरिवाराकडून त्यांना विरोध झाला. ज्यावेळी या कंपनीची खरेदी झाली त्यावेळी या तोट्यात असणाऱ्या कंपन्या होत्या. या कंपनी घेऊन काय तुम्ही करणार हा प्रश्न सर्वांनी विचारला. आता ज्यावेळी टाटा मोटर्सच्या कार पाहताना गाड्यामधील बिल्ड क्वालिटी, टेक्नॉलॉजी, गाड्यांचे अंतर्बाह्य दिसणे यात फरक जाणवून येईल. त्याचबरोबर जगवार लँड रोवर यांच्या व्यवसायात सुद्धा वृद्धी दिसत आहे. संयम, सातत्य, सर्वोत्तम करण्याची ओढ, अपयश आणि अपमानाने खचून न जाता त्यावर मात करणे हे सर्व गुण घेण्यासारखे आहेत. दुसरी घटना, टाटा समूहाच्या मुख्यस्थपदी सायरस मिस्त्री यांची नेमणूक. सायरस मिस्त्री हे शापूरजी पलोनजी ग्रुपचे मुख्यस्थ आहेत आणि टाटा मिस्त्रीमध्ये नातेसंबंध आहेत. तसेच टाटा समूहामध्ये त्यांचे शेअर होल्डिंग जास्त आहे. वस्तुस्थिती अशी आहे की टाटा समूहाला प्रगतीपथावर येण्याच्या वेळेस शहापूरजी पालोनजीच्या आधीच्या मुख्यस्थाने आर्थिक मदत केली होती, ज्याची परतफेड म्हणून टाटा समूहाने त्यांना जास्तीचे अधिकार देऊ केले होते.
टाटा समूहाचे मूळ उद्दिष्ट हे व्यवसाय चालवणे हे आहे, पण यातून नफेखोरी करणे नाही. उद्योग उभारून लोकांना रोजगार देणे, देशाच्या अर्थकारणाला बळकटी देणे, आवश्यकतेवेळी अशा व्यवसायातून देशासाठी सेवा पुरवणे हे मूलभूत तत्त्वे आहेत. बरंच बरेचसे असे उद्योग आहेत जिथून तोटा होतो, पण टाटा ग्रुपने व्यवसाय फक्त कामगारांसाठी चालू ठेवलेले आहेत. टाटा ग्रुपमधील सर्व कंपन्यांचे सर्व नफा टाटा सन्सला जातो. त्यातील काही भाग उद्योग वाढवायला ठेवून बाकी सर्व काही ट्रस्टद्वारे टाटांच्या वेग वेगवेगळ्या नावे ट्रस्ट आहेत. समाजसेवी, लोककल्याणकारी उपक्रमामध्ये खर्च केले जातात. सायरस मिस्त्रींची नेमणूक झाल्यावर त्यांनी टाटा ग्रुपमधील तोट्यात असलेल्या कंपन्या बंद करणे अथवा विकणे हे धोरण अवलंबले. तेही टाटा सन्सला विश्वासात न घेता. यामध्ये सायरस मिस्त्रींची आणखीन एक दूरगामी योजना म्हणजे या सर्व प्रकारची कारणे दाखवून टाटा समूह तोट्यात आहे असं चित्र निर्माण करायचे आणि टाटा ग्रुप शहापूरजी पालोनजीमध्ये अधिग्रहण करायचे. या सर्व गोष्टीचा अंदाज आल्यावर टाटा सन्सने तात्काळ सायरस मिस्त्रींना बाहेरचा रस्ता दाखवला. राष्ट्रीय ट्रिब्युनलमध्ये वाद मागून दाद मागून त्याचा रीतसर निवाडा केला. आपल्या पूर्वापार चालत आलेल्या पारंपरिक मान्यता कधीही स्वार्थासाठी सोडायच्या नाहीत. व्यवसायात नाविन्य, फायदा आणणं गरजेचं आहे, पण तत्व पणाला लावून नाही. म्हणूनच टाटा ग्रुप जगभरात प्रामाणिक व्यवसायाबद्दल प्रसिद्ध आहे. असे अनेक किस्से आहेत रतन टाटांचे आणि त्यातून त्यांचं व्यक्तिमत्व प्रत्येक वेळेस झळकावून दिसतं. लिहाल, वाचाल आणि जेवढं विश्लेषण कराल ते कमीच आहे. शतशः नमन या थोर व्यक्तिमत्वाला. धन्यवाद.